दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
असा करत होता, बघितलं का? त्याला 100 माणसं इथे येऊ देते आणि याला आवरून दाखवा. ओपन चॅलेंज आहे इथे की लुसुपुसूचा खेळ नव्हं का तर एवढी मोठी शक्ती आहे. मगाशी बघितलं तुम्ही त्याचं बघणं करणं असं बोट फक्त त्याला बोट लाव म्हणलं नुसतं, एवढी हिंमत नाही इथं. तर बोलू की म्हणावं, डोकं टेकून महाराजांना बोलवा, एवढी शक्ती म्हणावं दाखवा, तुमचं सामर्थ्य म्हणावं, तिथं दाखवा म्हणावं. चालतं प्रभू कृपा करा, संचार उद्या. एक विनंती केली की भगवंत तिथं आमचं ऐकू ती, तसंच तुमचं सुद्धा ऐकायला तयार आहे. फक्त तुम्ही भक्ती मार्गात या, व्यवस्थित करा, त्याच्यापेक्षा काय पाहिजे आता इथं. संचार उद्या प्रभू कृपा करा भगवंता.
झालाय.
झालाय का? अरे का रे मगाशी मोठं बोलत होता, त्या फोनवरनं काय काय बोलला सांग, घे माहिती बोल जरा, कोण आहे तुझं, काय पाहिजे?
तू हातात धर.
बर साहेब आहे नाही का?
हा, हातात धर तू.
बर आहे का आता? हां, काय काय केलं, काय काय झालं तुझं, काय त्याला काय करायचं आहे सांग, काय काय मारायचं आहे, किती जाणार तुम्ही
मारायचे त्याला तर मारायचे फिक्स.
आणि बाकी
ती अजून एक मारायचे, तिथं बसले आलंय ती.
बसले? बर, मग ते दिवाळीत नाही तू म्हणला चॅलेंज दिलंस मला, काय काय म्हणलास तीन पाण्याला तीन नेतो म्हणलास ना, मग तीन पाणी कधी पुढच्या दिवाळीत काय?
हा, जमल तसं करू की हळूहळू सगळं.
आता किती दिवस लागा चॅलेंज एवढा देतोय तू, काय म्हणलास माझ्यासारखा जगात नाही, किती शक्यता एक बनलायस तू आता तर
देतोय देतोय अचानक. काय करायचंय तुला? तुला माणसं नेऊन दाखवण्याशी मतलब नेऊन दाखवणार.
माणसं कुठं
कुठं नेते ती?
म्हटला आपलं काय हिंमत होती मग दाखवू की इथं आता ओपन चॅलेंज देतो, लाव धक्का.
हा, थांब जरा.
अरे लय गेली तू, काय म्हणलास मी लय मोठा आहे डॉन, हात लाव बोटाला
मोठा आहे म्हणून तर मागाशी सगळ्यांना त्रास झाला, मला कुठं झाला लगे?
कुणाला तू तुला महाराज जरा ठेवला असेल, महाराज भेट असतील जरा, मोठा आहे बाबा म्हणणार मी तुला.
मला मग मोठाच आहे.
हा मग हात लावू नुसता, बघू बघू की बोटाला हात लाव रे नुसतं, राहू दे माझ्याकडे बघायचं, सिंहासनाला लाव.
काय करायचंय? तुझ्या जर अंगाला ती सगळं भारतातली लाईट जुळली तरी लाईट चालेल, एवढा करंट लागला.
अरे काय सांगायला तुझं काय झालं असलं मुक्ती घे, त्रास देऊ नको, तुझ्याच वयाचा पोरगा आहे तू, तुझं वय किती होतं?
40.
40. काय नमुना अर्थ आहे का सांग? आपण एखाद्याचं मांत्रिकच ऐकतो हा, अरे पण आपलं भटकणं काय मजेच आहे का सांग?
मजा येते, त्रास द्यायला मजा येते. त्याला काय असतं, पुढचा जन्म कोणी बघितलाय?
हा, पुढचा जन्म आता मेल्यावर बी दिसत नाही काय अजून?
हा, दिसेल की बस तू असा बी तसा.
बी भस्म करणार आहे.
आता ठरलेलंच आहे काय भस्म होणार काय आज?
हा, तू करणारच आहे की.
आहे दुसरं कुठं नाही काय भस्म करायला?
नाही, दुसरं नाही.
नाही.
नाही, ही गेलीच नाही ती कुठे दुसरीकडे.
मग भस्म हा
दुसरीकडे कुठे गेलीच नाही ती 1.5 वर्षात.
अगोदर पैसे किती घालवले यांचं? अगोदरच्या शक्त्या किती होत्या सांगतो तुला माहित आहे सगळं.
नाही, अगोदरच्या 6 जाळल्याच आहे.
6 झालेले ते ऐका, सांभाळायचं किती आम्ही?
आणि ती मीराला का जाळलं नाही?
हा
मीराला का जाळलं नाही? ती शक्ती आहे.
मेरा का चांगले आहे, तू बी चांगला वाग, तुला बी जाणार नाही मेरा.
नाही, ती दत्त जयंतीपर्यंत राहायची, मला पण ठेव.
आणि तू ने पाणी घाल तुम्हाला मशानाला.
हा, तवर एखादा तरी घेऊन जातो.
हा मग घेऊया की आईला चांगलं सांगतोय बरं.
हा,
मग फोनवरनं बोलत होता, तुला वाटलं काय आम्ही बेणार मी तुला
बेलाच की आता कसा गोड बोलायला लागला.
आता
डॉन आहे डॉन इथं सगळ्यांचा.
डॉन ये की डॉन लाका मला राहू दे, नुसत्या लाकडाला तर हात राहू राहू दे, लाकडाला लाव माझ्या पाय
कुठल्या शक्तीला झाला का एवढा ताप? तुला म्हणलं का नाही मगाशी, भारताची लाट जर जुळली तर खर्च वाचल भारताचा.
एवढे चालेल. मग MSCB बंद होऊन लाव याला लाव याला लाव, लाकडात असते का नाही?
मग काय नकोय.
ना बघू तर काय होते असं
एक फक्त माणूस नेऊ मी जातो.
एक
एक माणूस नेऊ मी जातो.
म्हणजे एक माणसापुरतं तुला सोड देऊ.
हा, एक नेलं की दोन जाते ती.
बरं, त्यांचं घर उद्ध्वस्त केलं का नाही आता? पैसे किती घालवलं आतापर्यंत सांगतो
हा, पैसे घालवलं तरी मी आल्यापासून 4-5 लाख मला या वर्षात तर लावलंय.
वर्षात. त्याच्या आधीची किती होती?
हा, त्याच्या आधीची 8 होती, 8.
8.
हा, 6.
त्यातली संपली किती आपल्या एका झटक्यात?
मीराचं काय ती तिला नाही भस्म करायची गरज, ती जाणार आहे.
ती चांगली आहे, दत्त जयंतीला राहणार आहे.
हा हा, लय हाणली त्या दिवशी तिला, लय टोकली.
मेरा चांगली आहे ना, तिने जरा तुला ते मारलीस काय? मारलीस मारलीस.
हा हा,
बरं. मग आज काय होणार आहे आपलं?
असा बी तसा बी भस्म आहे, ठेवतो का दत्त जयंतीपर्यंत सांग.
आज ठेवून मग नेतोच का आमचा माणूस?
त्याच्यासाठी तर ठेव म्हणतोय, नाहीतर काय गरज आहे.
हे कोणी ठेवलंय, कशासाठी ठेवलंय महाराजांनी हे स्थान? म्हणजे का निर्मिती केली देवाने
आमचं राज्य चालू आहे.
तुमचं राज्य चालवायला?
हा हा,
असं म्हणतो. भस्म किती होत आहे भस्म?
उळवू नको, गपचूप सगळा प्रभाव ही काढून घेतो.
बरोबर नाही, नक्की घेणार का?
हा, घेतो.
बेला मी बेलो काय? मी बेलो बाबा, तू बेला नाही, तू डॉन आहे, तू डॉन आहे.
नाही, मी नाही भेटू. हा,
हा, ते काय काय दुखवलं सांगत्या पोरीचं काय केलं? ए इकडे बाळ कुठं आहे तुम्ही? दोघे या, दोघं किती जण आलाय?
तिला नाही काय.
मग कुणाला
मी
ते ह्यालाच धरलीस काय वडिलाला?
ती नाही नाही चुकती ती मागचं पोरगं.
ए कोण दुखतंय त्याचं या बाबा नो. तो कोण आहे? भाऊ आहे का कोण आहे?
भाऊ नाही, मित्र आहे.
मामा मित्र आहे. लका त्याला पाडला कुणी काय काय त्याला काय चालताय रे? ते मदत करताय.
चाकू बसलाय पोटात सकाळी त्याच्या.
हा काय
चाकू बसलाय पोटात सकाळी.
चाकू खूपच नाही काय?
हा,
खरंच लागलं नाही ना?
लागलंय थोडं,
लका ही काय पद्धत आहे का? शेवटचं येताना तर नीट यायचं.
मग तेवढंच एखादं गेलं तर.
ऐका, याच्याबरोबर कसं वागायचं या जगात कोण आहे का तुम्हाला?
आहे की आमचा मालक.
कोण? मालक सोडून ते करणारा काय करतोय सोड, त्याचं काय मुक्ती ठेवणार तुम्हाला, करणार मुक्ती देणार आहे का मला?
काय माहिती.
काय आता त्याचा बाप आला इथं दत्त महाराजांशिवाय दुसरं देव कोण देत नाही. बरं त्याचं दुखायचं थांबवतं बिचारायचं दोस्तायचा
दुखायचं तर आहे, पण ह्या दोघांचे भांडणं लावायसाठी आहे.
ते असू दे, आता संपलं की आता कशाला उगाच आपण संपायचं आहे. आता थोड्या वेळानं झाले की आपली समाप्ती आहे. पुढचा जन्म कुठला मिळणार बघ की, बघायचं आहे का तुला? आता माऊली ऐकून घ्या, अध्यात्म कशाला म्हणायचं आणि मोठमोठे ग्रंथ अर्घे असलं ते चारही काय म्हणते चारही वेद जरी बघितलं तर त्या चारही वेदापेक्षा ज्ञान आपल्याला इथं प्राप्त होतंय. आता जन्म, मानव जन्म आणि त्यानंतर पुढचा जन्म 84 लक्ष येवण्या शास्त्रात सांगितलेली. 84 लक्ष येवणीपैकी जर हे चांगला वागला असतं तर याला महाराजांनी चांगल्या गतीत नेलं असतं, पण हे दुराचारी वागला. आता त्याचं शासन कोण देणार आहे ते हिशोब महाराज करते, आम्ही फक्त संपवायचं काम करतो, मध्यस्थी आमचा आहे. पुढचा जन्म द्यायचं कुणाच्या हातात आहे?
आहे, लय शिव्या दिल तर त्यांना, लय शिव्या दिल तर.
हा, पुढचा जन्म कुणाच्या हातात आहे द्यायचं? महाराजांच्या हातात.
हा
बरोबर आहे. तुला पुढचा जन्म बघायचा आहे का आता? कुठला आहे?
दिसतोय की
कुठला आहे?
400 वर्ष परत कुठला जन्म नाही त्याच्यावर. 400 आयुष्य वर्ष जन्म आहे त्यावर.
मग कुठला कुठला मिळणार? आता पहिला कुठला मिळणार? आज संपल्यानंतर
अरे एकाच जन्माचं 400 वर्ष आयुष्य आहे.
400 वर्षीय तुम्हाला आत्म्याला, मग 400 वर्ष आता भस्म केल्यावर काय होणार?
हा, मग परत दुसरा जन्म त्या जन्माला जाणार, त्या प्राण्याच्या मासा आहे पाण्यातला.
कुठल्या प्राण्याच्या? मग तेच विचारतो तुला, 400 वर्ष म्हणजे कुठला मास होणार?
हा, त्या माशाला 400 वर्ष आयुष्य आहे.
त्या माशाला 400 वर्ष, शार्क माशा होणार काय?
हा,
मला तर वाटतं शार्कच होणार.
काय माहित नाही मला कुठला.
ठीक आहे, ती काढ प्रभाव, तिथं काय केलं काम भांडण लावून हे काढून घे का तिथं काढणार आहे? गेलं काय बाजूला? काय झालं? इकडे इकडे.
हॅलो बाबा,
हां, ते प्रभाव काढतोयस का तिकडे काढणार आहे?
कुठे?
काढतो म्हणलाय की काय लोकांच्या समोर दिसू दे तुझं कार्य बी मोठं दिसू दे, महान कार्य. काय केलंयस आता त्याला दुखवलंयस काय की?
काय नाही, लय भांडणं लावतो दोघांची मी.
कोण तू? मग ती काढ आता, ती लक्षात आलं का? दुसरी सोडू नका. हे काढून प्रभाव हे काढून सगळ्यावरचा.
ती सोडत नाही म्हणून तर सगळा राडा आहे.
कोण काय सोडत नाही?
ती नाही सोडत, शिव्या दिल्या भांडलं त्याला तरी ती
दोस्ती चांगला आहे, चांगला असा दोस्त पाहिजे. ठीक आहे, काढ प्रभाव काढून चल बाजूला, चल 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 चल, नको नको बाद झालं.
घेऊ दे की थोडी माझ्या, घेऊ दे घेऊ दे.
तू डोळा नाहीस का? चल बाजूला. पण हे पट्टी देऊ दे,
कुठली
हेच की मोकळी देतो आता, त्यात काय आहे?
मोकळी आहे बाई.
हा धर की, काय आहे यात?
त्याला लाईट जोड, लाईट लाईट वाचल.
धरा हो, धरा बघू त्यात काय आता. धरली की द्या त्यांच्याकडे, मी राहू दे त्यांच्याकडे राहू दे.
ती माणूस आहे साधा.
मग तू कुठं आहे आता? तू आता डॉन आहेस, तुला काय होतं नाही?
नाही नाही,
रुमाल धर, त्यात आता काय आहे?
तुझ्या अंगावर पाण्याचा थेंब पडून ती माझ्या हातावर फाडला तरी नग.
<laughs> बरं ठीक आहे तुला. चला कदम करा, चला बाजूला, चला आभार आहे. चल चल बाजूला, चल बाजूला, चल आशीर्वाद देतो, चांगला आहेस माणूस. काय बोलला काय? या इकडे. नाव काय सांग तुझं?
श्रीकृष्ण गोडके.
शिक्षण
12वी पास आहे जस्ट.
शक्ती काय आलेली कळलं का? काय बोललास काय आता इथं?
नाही, डोळ्याला अंधार आले येऊन डोकं दुखलं.
काय बोलला बिलला नाही.
नाही.
शिक्षण किती झालंय?
12वी आत्ताच झालेलं आहे.
12वी. बरं, दोस्ताचं भांडणं होत होतं काय तुमचं?
हा.
कोण काढत होतं? जाणून बुजून काढत होतास काय?
भांडण नाही.
मामा संग बोलतोयस का नाही आता?
हा.
आता जरा इथं काय आहे, क्षेत्र चांगलं आहे, जरा मस्ती बिस्ती करा. दत्त जयंतीला झटायला बिटायला येऊन सगळी व्यवस्था केली तर पुढचं सांभाळणार आहे, नाहीतर पुन्हा इंदापूर मार्गे फलटण.
हा.
हा ठीक आहे, व्यवस्थित करा. चला, तुमचं दुखतंय काय? या इकडे. नाही ना? चाकू कुठं लागलाय बघू. बघा ते चाकू मारल्याला महाराजांनी वाचवलंय. मगाशी सांगितलं तुम्हाला, जे मरणार आहे ते फक्त कर्तृत्वून जातं. मगाशी आठवतो का शब्द? एक एक शब्द सत्य असतो इथं. मरणावर आलेला फक्त महाराजांनी बाजूला काढला. चला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हॉट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना, फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी 11 ते संध्याकाळी 6पर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हॉट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात, याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. GURUDEV DATTA.